Akola शहराच्या गंगाधर प्लॉटवरील आरती अपार्टमेंटच्या भूतलावर मंगळवारच्या दिवशी भीषण आग लागली असता या घटनेत 11 दुचाकी वाहने जळून खाक झाली आहे. आग लागल्यानंतर या अपार्टमेंटमध्ये 15 लोक अडकले होते. त्यांना यशस्वीपणे बाहेर काढण्यात आले आणि आग नियंत्रणात आणण्यात आली. या अपघातात 2 लोक किरकोळ जखमी झाले आहेत. गंगाधर प्लॉटच्या जवळ आसरा आणि आरती या 2 अपार्टमेंट आहेत. आरती अपार्टमेंटच्या भूतलावर दिलीप धाणी यांचा गोदाम असून जो फ्रेमिंगचा व्यवसाय करतो. आज सकाळी सुमारे 10 वाजता या अपार्टमेंटच्या भूतलावर अचानक आग लागली. काही वेळातच आग भीषण रूप धारण करत असताना भीषण आगीमध्ये गोदामातील लाकडं आणि फ्रेमिंग सामग्री नष्ट झाली. अपार्टमेंटमधून 11 दुचाकी वाहनं आणि 3 सायकली जळून खाक झाल्या असताना त्या अपार्टमेंटमध्ये 12 परिवार राहतात. आग लागल्यावर इमारतीमध्ये सुमारे 15 लोक उपस्थित होते. ते आपले जीव वाचविण्यासाठी पळत असताना स्थानिक लोकांनी ग्रिल तोडून लोकांना वाचविले. इमारतीतून 15 लोक बाहेर काढण्यात आले आणि आगीची माहिती मिळताच मनपा अग्निशमक गाडी घटनास्थळी पोहोचली आणि आग नियंत्रणात आणली. सौभाग्याने कोणतीही हताहत झाली नाही. 2 लोक किरकोळ जखमी झाले असून या घटनेमुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. प्राथमिक अंदाजानुसार आग शॉर्ट सर्किटच्या कारणामुळे लागली, परंतु ते कारण अद्याप समजले नाही. आग लागल्यानंतर या ठिकाणी वीज पुरवठा करणारी केबल जळून तुटली. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळाल्यावर पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यासहित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी क्षेत्राचा दौरा करून निरीक्षण केले. क्षेत्रात नागरिकांची मोठी गर्दी होती. गंगाधर प्लॉटमधील अरुंद रस्ते बचाव मोहिमेत मोठा अडथळा बनत होते. पोलिसांनी आग घटनेची चौकशी केली आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.